नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. फेसाळणारे धबधबे आणि निसर्ग आपल्याला खुणावू लागला आहे, मात्र हुल्लडबाज पर्यटकांनो सावधान, तुमच्यावरती कडक कारवाई केली जाणार असा सज्जड इशारा सातारा तालुका पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी दिलेला आहे. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या सूचनेनुसार सातारा जिल्ह्यामध्ये विविध पर्यटनाच्या ठिकाणी हुल्लडबाज पर्यटकांवर कारवाई करण्याच्या सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. नुकतंच सातारा कास बामणोली परिसरामध्ये अनेक पर्यटकांची रीघ लागल्याचं चित्र आहे. विविध रस्त्यांवरती मद्यप्राशन करून हे पर्यटक येणाऱ्या जाणाऱ्यांना पर्यटकांना देखील उपद्रव पोहोचवण्याचं काम करतात. ह्या बातम्या अशा स्वरूपाचं वृत्तांकन माध्यमांनी केल्यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं आहे. या अनुषंगानं तालुका पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांच्या संपूर्ण टीमनं दैनंदिन स्वरूपात आता कडक कारवाया करणार असल्याचा सूचक वजा इशारा माध्यम प्रतिनिधींशी बोलताना दिलेला आहे. नुकतंच कास बामणोली या ठिकाणी देखील विविध प्रकारचे अपघातांच्या मालिका सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकूणच निसर्गाचा आनंद लुटत असताना सर्वसामान्य पर्यटकांनी निसर्ग आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्याच्या नादात खोल दरीत कोसळण्याच्या घटना देखील साताऱ्यात याआधी घडल्या आहेत. अनेकदा दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासन पातळीवरती सतर्कतेच्या सूचना दिल्या जातात, मात्र बेजबाबदार नागरिकांकडून निसर्गाचं पाहणी करत असताना तो डोळ्यामध्ये साठवण्याच्या ऐवजी मोबाईलमध्ये कैद करण्याच्या नादात, रील्स बनवण्याच्या नादात त्यांच्यावरती आपत्तीचे किंवा दुर्घटनांचे प्रसंग ओढावतात. आता सध्या साताऱ्यामध्ये पावसाचं प्रमाण हे प्रशासकीय सूचनानुसार कमी जास्त प्रमाणात होत असल्याचं चित्र आहे. यामध्ये नागरिकांनी, विशेषतः पर्यटकांनी आपली काळजी आपण घेणं हे अत्यंत महत्त्वाचं झालं आहे. सातारा यवतेश्वर पासून बामणोलीपर्यंत असलेल्या विविध हॉटेल्समध्ये प्रामुख्यानं मद्यप्राशन केलं जातं का, या ठिकाणी मद्य विक्री होते का, हा खरं तर तपासणी करण्याचा भाग बनलेला आहे. पर्यटनाचा आनंद घेत असताना रस्त्यावरती मद्यप्राशन करण्याच्या वारंवार घटना ह्या दिसून देखील त्याच्यावरती कारवाई होत नसल्याचं दुर्दैवी चित्र आपल्याला पाहायला मिळतं. यवतेश्वर घाटामध्ये अनेकदा प्रेमी युगल उघड्या वातावरणामध्ये निसर्गाचा आनंद घेत असल्याचं चित्र दिसतं. याच ठिकाणी अनेकदा मद्यप्राशन करून देखील नागरिक बसल्याचं दिसतं, मात्र त्यांना हटकायचं कोणी हा खरं तर प्रश्न आहे. आज तालुका पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी गस्त जरी घातली असली तरी त्यांच्याकडून कारवाया किती होतात हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. विशेषतः यामध्ये एक्साईज डिपार्टमेंटची कार्यवाही ही अत्यंत महत्त्वाची आहे. मी संबंधित प्रशासनाला सूचित करू इच्छितो, आव्हान करू इच्छितो की या ठिकाणी निसर्गाच्या ठिकाणी जात असताना यांना मद्य उपलब्धी होते कुठून, छुप्या पद्धतीनं निसर्गाच्या सानिध्यात जाऊन मद्याचा आस्वाद घेऊन होत असलेल्या अनिष्ट या जर अधोरेखित झाल्या, याबाबत जर आत्मचिंतन झालं तर निश्चित स्वरूपामध्ये येणारा काळ हा सर्व नागरिकांसाठी सुरक्षित असेल. याच गोष्टीवरती मी पुन्हा एकदा संबंधित प्रशासनाला हात जोडून विनंती करतो, आपल्या कुटुंबियांचं संरक्षण आपल्या हातामध्ये. मुलं काय करतात, कुठं जातात यावरती आपण देखील लक्ष ठेवलं पाहिजे आणि विशेषतः प्रशासनाला देखील सहकार्य केलं पाहिजे. पाहूयात या अनुषंगानं तालुका पोलीस निरीक्षक निलेश तांबे नेमकं काय म्हणाले.
या ठिकाणी आता मोसमी पाऊस महाराष्ट्रामध्ये अतिशय लवकर सुरू झालेला आहे. त्यामुळे कास रोड तसंच ठोसेघर ह्या दोन्ही भागांमध्ये आपल्याकडे पर्यटकांची गर्दी सुरू झालेली आहे, कारण धबधबे वगैरे सुरू झालेलं आहे. तर या ठिकाणी काही ठिकाणी हुल्लडबाजांमुळे पर्यटकांना तसेच स्थानिकांना देखील त्रास होत आहे. त्यामुळे जे या ठिकाणी हुल्लडबाजी करतात, दारू पितात, दारू पिऊन धिंगाणा करतात, रस्त्याच्या मध्ये उभे राहून डान्स करणे असे जे प्रकार करतात त्यांच्यावरती आम्ही या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आलेलो आहोत. आज रोजी आम्ही इथं गस्त केलेली आहे, तसेच आम्ही नाकाबंदीसुद्धा इथं केलेली आहे, जेणेकरून काही इथून कोणी दारू किंवा इतर कुठलाही तत्सम पदार्थ, गुंगीकारक पदार्थ घेऊन जाऊ नये यासाठी आम्ही इथं सतर्कपणे गस्त करत आहोत. तसेच नागरिकांना देखील आम्ही आवाहन करीत आहोत की तुम्ही निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी नक्कीच या, परंतु या ठिकाणी येऊन कुठलाही गैरप्रकार केला किंवा हुल्लडबाजी केली तर ते खपवून घेतलं जाणार नाही. अशांवरती नक्कीच सातारा तालुका पोलीस स्टेशन तसेच इतर देखील पोलीस स्टेशनचे 100% कारवाई केली जाईल आणि त्यांची वाहनं देखील जप्त केली जाईल. तशा आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक सो आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक सो यांच्या देखील आम्हाला सूचना प्राप्त आहेत. त्यांच्या सूचनाप्रमाणे आम्ही ही कारवाई चालू केलेली आहे. याच्यामध्ये आता धबधबे सुरू झालेले आहेत, तर ज्या धबधब्यांच्या ठिकाणी आपल्याला कठडे वगैरे व्यवस्थित आहेत अशा ठिकाणी तुम्ही जायला काहीच हरकत नाही. ज्या ठिकाणी केळवलीसारखा धबधबा आहे तिथं कुठलंही प्रोटेक्शन नाही, अशा ठिकाणी लोकांनी जाऊ नये हे आमचं स्पष्ट म्हणणं आहे. तसेच या ठिकाणी आता तुम्ही पाहतात की धुकंसुद्धा वाढलेलं आहे आणि आपल्या घाटांमध्ये वळणावळणाचा रस्ता आहे, तर पर्यटक जे येत आहेत त्यांनी अतिशय सावधपणे गाडी चालवावी, जेणेकरून कुठलाही अपघात होणार नाही. आणि काही ठिकाणी दरडी कोसळण्याचाही झालेला आहे. प्रशासन पूर्ण प्रयत्न करत आहे की दरड कोसळल्यानंतर किंवा झाडे रस्त्यामध्ये पडल्यानंतर तात्काळ ते रस्ता वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यासाठी, परंतु निसर्गाला आपण पूर्णपणे कंट्रोल करू शकत नाही, त्यामुळे येथे येणाऱ्या पर्यटकांनी ती देखील ती काळजी घेतली पाहिजे. तसेच या ठिकाणी ज्या प्रकार तुम्ही म्हणले की धबधब्याच्या ठिकाणी देखील प्रेक्षक काही किंवा पर्यटक हुल्लडबाजी करतात, अशांवरती 100% आम्ही कारवाई करणार आहोत. बरं, आपण आता इथून पुढे रोज इथे एक फिक्स पॉईंट आपण लावलेला आहे, इथं नाकाबंदी करणार आहे आणि पेट्रोलिंग देखील ठेवणार आहे. इथून पुढे रोज या ठिकाणी कारवाई होणार आहे.